रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन. मनोज जरांगे यांनी शरद पवारांचा संपर्क नाही, जयंत पाटील. आमच्यामुळे भाजप सत्तेत, आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर, बच्चू कडू. उपशहर प्रमुख कैलास धोत्रेंसह एकूण 7 जणांना अटक, भिवंडीत तरुण हत्या प्रकरण. नागपूरमध्ये मोबाईल चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीच्या म्होरक्याला अटक. नाशिकमध्ये चोरांचा सुळसुळाट, 5 घटनांमध्ये 2.25 लाखांचा ऐवज लंपास. चंद्रपूरमध्ये वृद्ध आईवडिलांना घरात डांबून जन्मदात्या मुलाने केला प्राणघातक हल्ला. अमरावती शहरात चारचाकी वाहन आणि मिक्सर ट्रक यांचा भीषण अपघात. आरोप करून कोणीही दादा होत नाही, दादा होणे सोपे नाही, खासदार सुनील तटकरेंचा रोहित पवारांना टोला. भाजप हे शेतकरी विरोधी आहे, नाना पटोले. आरोग्य यंत्रणेकडे टेंडर अतिरिक्त सरकारचे गांभीर्य दिसत नाही, विजय वडेट्टीवार. मी निवडून येणे ही माझी नसून शेतकऱ्यांची गरज आहे, माननीय खासदार राजू शेट्टी. कांदा निर्यात संदर्भामध्ये चर्चा केली तर बंदी का उठवली नाही, आमदार राम शिंदे. प्रत्येकाला प्रसिद्धीची हवा आहे, संगीता वानखेडे यांच्या आरोपावर जरांगेंचं उत्तर. धुळ्यात डायल 112ला प्रतिसाद न दिल्याने 4 पोलीस अधिकारी कंट्रोल जमा. हिरानंदानी समूहावर फेमा प्रकरणी ईडीचे छापे. स्वच्छता जिथे ईश्वराचा वास तिथे हा संदेश देणारे संत गाडगे बाबा यांची आज जयंती. राज्यपाल मलिक यांच्या घरी सीबीआयची छापेमारी, 29 ठिकाणी झडती घेतली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी, निवडणूक आयोगाने दिले नवे चिन्ह. मीरा रोड येथे महापालिका प्रभाग समिती कार्यालयात आदिवासींचे ठिय्या आंदोलन. गडचिरोलीत पोलिसांनी 407 किलो गांजा केला नष्ट, 13 कारवायांमध्ये केली जप्तीची कारवाई. नागपूरमध्ये मध्य प्रदेशातून भाजीपाल्याआड सुगंधित तंबाखूची विक्री. राज्य शासनाने दिलेल्या आरक्षणाचे जरांगे पाटील यांनी स्वागत करावे, सुनील तटकरे यांचे आवाहन. हिंदुत्वाची भाषा भाजपने शिकवू नये, उद्धव ठाकरे.